गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणी, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. तर 10 एप्रिल बुधवार या दिवशी स्वामी जयंती आहे. स्वामी जयंती म्हणजेच काय, तर स्वामी महाराजांचा प्रकट दिन ह्या दिवशी आहे. तर स्वामी महाराजांच्या प्रकट दिना दिवशी आपल्याला काय सेवा करायची, किंवा स्वामी महाराजांचा फोटो जर तुमच्या घरात असेल तर त्यांच्यावर कसा अभिषेक करायचा, किंवा कोणते मंत्र म्हणायचे, किंवा स्वामी महाराजांची जर तुमच्या घरात मूर्ती असेल तर त्यांच्यावर पण तुम्हाला अभिषेक कसा करायचा, मूर्तीवर मंत्र कोणते म्हणायचे, हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता तुम्ही नक्कीच बघा. तर 10 एप्रिल या दिवशी स्वामी प्रकट दिन म्हणजे स्वामी जयंती आहे. तर प्रत्येक नवीन किंवा जुन्या सेवेकऱ्यांना प्रत्येकाला माहिती आहे स्वामी महाराज या दिवशी प्रकट झालेत. तर प्रकट झाले म्हणजे काय, तर स्वामी महाराज ह्या दिवशी जर प्रकट झाले नसते तर आपल्याला ह्या सेवा ह्या मार्गातून आपल्याला केंद्रातून स्वामी केंद्रातून आपल्याला किती अशा सेवा करायला भेटतात. जुने असो किंवा नवीन सेवेकर असो, त्यांना किती खूप अडीअडचणी असतात, त्याच्यातून मार्ग दाखवण्याचं काम हे ह्या केंद्रातून केलं जातं. म्हणजे स्वामी सेवेकरी किती घडलेत, जुने असो किंवा नवीन असो. जर स्वामी महाराजांचा प्रकट दिन नसता तर आपलं कसं झालं असतं, हा विचार तुम्ही कधी केला आहे का? कारण त्यामुळेच स्वामी महाराजांची जयंती किंवा स्वामी प्रकट दिन खूप असा महत्त्वाचा आहे स्वामी भक्तांसाठी. कारण कसं, कारण आपण ह्या स्वामी सेवेत आलो. आपल्या देशाची लोकसंख्या बघायला गेलं तर 100 करोडच्या वर आहेत, पण महाराजांनी आपली निवड त्या भक्तामध्ये का केली? कारण का आपल्या काहीतरी मागच्या जन्मीचं पुण्य असेल ना, त्याच्यामुळं तर आपल्याला स्वामींनी आपल्याला त्यांच्या भक्तामध्ये निवड केली. कारण इतरत्र तुम्ही बघा, इतर आपल्या जर एखादा ओळखीचा असेल तर तो स्वामी भक्त नसतो, त्याची निवड का केली नाही? कारण आपलं आणि महाराजांचं काहीतरी नातं असतं, म्हणून महाराजांनी आपल्याला त्यांच्या सेवेसाठी निवडलेलं असतं. त्यामुळं हा स्वामी प्रकट दिन आपल्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. त्यामुळं ह्या प्रकट दिनादिवशी आपल्याला काय सेवा करायची ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपण ह्या मार्गात आलोत, आपल्याला स्वामी महाराजांनी आपल्याला खूप दिले. अशक्य ही शक्य करतील स्वामी, म्हणजे अशक्य गोष्टही स्वामी महाराजांनी आपल्याला ह्या मार्गातून दिली. काही काही सेवेकरांना तर एवढे भयानक अनुभव आलेत की त्यांचे अनुभव जरी आपण ऐकले तरीही अंगावर आपल्या शहारे उमटतील, एवढे भयानक अनुभव ह्या स्वामी सेवेतून आलेले आहे. त्यामुळे आपल्याला ह्या दिवशी काय करायचं आहे, फक्त स्वामी महाराजांचा आभार मानायचे. आपल्याला स्वामी प्रकट दिनादिवशी स्वामींकडे कोणतीही मागणी करायची नाही. कारण आपण जे इतर स्वामी प्रकट दिनाच्या अगोदर काय आपण सेवा सांगितल्या होत्या ते तर खूप जणांनी तर सेवा त्या केल्याच असतील, परंतु आज आपण स्वामी प्रकट दिनादिवशी स्वामी महाराजाकडे काही मागायचं नाही. कारण आपण महाराजांनी आपल्याला अगोदर जे काय दिले त्याबद्दल तुम्ही त्यांचे आभार माना, त्यांचे ऋण व्यक्त करा की मी तुमच्या या मार्गात आले, त्या मार्गात आल्यामुळं माझं खूप छान असं भलं झालं. त्यामुळं तुम्ही त्या दिवशी कुठलंही काहीही मागायचं नाही. लवकर उठायचं, लवकर उठल्यानंतर काय करायचं, आपली देवपूजा करायची. देवपूजा केल्यानंतर आपल्या दारासमोर छान अशी रांगोळी काढायची, दारावर स्वस्तिक काढायचं. आपल्या घराचा जो उंबरठा आहे ना, उंबरठ्यावर तुम्ही हळदीने लेपन केलं तरीही चालेल. नंतर घरात तुम्ही भीमसेनी कापूर जाळा, ज्याने कसं वातावरण हे पॉझिटिव्ह होईल आणि आपलं घर हे असं सुगंधित होईल. असं आपलं वातावरण घराचं ठेवा. दरवाजाला तुम्ही फुलाने जरी तोरण बांधलं तरीही चालेल. तुम्हाला जी जसं शक्य होईल तशी तुम्ही या दिवशी आपल्या घराची साफसफाई करा. तर आपलं घर हे प्रसन्न झालं पाहिजे, कारण आपल्याला आता इथं महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. महाराजांचं इथं आपल्याला अनुष्ठान म्हणजे अधिष्ठान मांडायचं आहे. त्यामुळं आपल्या घराचं वातावरण अगोदर निर्मळ म्हणजे स्वच्छ असणं आवश्यक आहे. तर महाराजांची मूर्ती किंवा फोटो जर कोणाकडे नसेल तर तुम्ही कितीही सेवा केली तरी ती फलदायी होत नाही. त्यामुळं तुम्ही काय करा, अगोदर आपल्याला स्वामी प्रकट दिनाच्या अगोदर तिला पैसे नसतील तर तुम्ही 10 ते 20 रुपयाला महाराजांचा फोटो भेटतो, तो तुम्ही घरी आणा. कारण दोन्हीपैकी एक तरी वस्तू आपल्याकडे असणं आवश्यक आहे. जर तुम्ही सेवा करता तर त्याचा काय, महाराजांचं जर आपल्या घरात अधिष्ठानच नसेल तर सेवा करून काय उपयोग आहे. त्यामुळे तुम्ही दोन्हीपैकी एक कुठली तरी गोष्ट आपल्याकडे असणं आवश्यक आहे. तर मूर्ती असेल तर काय करायचं, आपल्याला एक चौरंग घ्यायचा आहे. चौरंगावर छान असा लाल कपडा किंवा तुम्ही भगवा कपडा घेतला तरीही चालेल. त्या चौरंगावर आपण किंवा पाट असला तरीही त्याच्यावर भगवा किंवा लाल कपडा तुम्ही ठेवा. त्याच्यावर कपडा ठेवल्यानंतर तामण ठेवा आणि तामणात आपल्याला काय करायचे, मूर्ती ठेवायची आणि मूर्ती ठेवल्यानंतर आपल्याला मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. अभिषेक हा स्वच्छ पाण्यानेच करा, कारण कसं आपण जर पाण्याने अभिषेक केला तर आपण ते पाणी तीर्थ म्हणून पिऊ शकतो, कारण त्या तीर्थात खूप अशी ताकद असते. एखादी व्यक्ती जर घरी आजारी पडली असेल तर त्याला ते पाणी दिलं तर ती व्यक्ती नक्कीच बरी होऊ शकते. त्यामुळं ह्या तीर्थात खूप अशी ताकद असते. त्यामुळे तुम्ही शक्यतो मूर्तीवर स्वच्छ पाण्याने अभिषेक केला हे तरीही चालेल, परंतु तुम्हाला जर पंचामृताने मधाने जर तुम्हाला अभिषेक करायचा असेल तो केला तरीही चालेल. तर नंतर काय करायचं, आपल्याला अभिषेक करून घ्यायचा. अभिषेक केल्यानंतर आपल्याला महाराजांची मूर्ती ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी स्थापन करायची. स्थापन केल्यानंतर महाराजांच्या मूर्तीला आपल्याला अष्टगंध लावायचा आहे. अष्टगंध लावल्यानंतर त्यांना जे फूल आवडतं, महाराजांना कसं गुलाबाचे फूल आवडतं, पिवळे फूल आवडतं किंवा जे केवड्याचं फूल आहे ना, फूल महाराजांना आवडतं ते तुम्ही वाहा. केवड्याचं अत्तर पण महाराजांना खूप आवडतं, तुम्ही ते अत्तर पण महाराजांना लावू शकता. ते लावल्यानंतर धूप दीप हे ओवाळा, म्हणजे आपल्याला महाराजांची पंचोपचारे पूजा इथं आपल्याला करून घ्यायची. करून घेतल्यानंतर महाराजांना त्या दिवशी तरी तुम्ही शक्यतो नैवेद्य नक्कीच दाखवा. जर कुणाच्या घरी काय प्रॉब्लेम असाल तर तुम्ही नुसतं साधी साखर, खडी साखर दाखवली तरीही चालेल, परंतु त्या दिवशी महाराजांना पुरणपोळी खूप आवडत होती किंवा बेसनाचे लाडू, एक गोड तरी पदार्थ दोन्हीपैकी एक करून तरी तुम्ही महाराजांच्या प्रकट दिना दिवशी तो नक्कीच करा. आणि महाराजांना 10:30ची आरती करून आपल्याला सकाळी 10:30ची आरती करायची आणि 10:30ची आरती करून आपल्याला हा नैवेद्य दाखवायचा. त्या दिवशी एक दिवस तरीच महाराजांची तुम्ही आरती नक्की करा. कारण ज्याच्याकडे जर फोटो असेल त्यांनी फोटो जाग्यावरच ठेवायचा. महाराजांच्या जिथं तुम्ही मंदिरात ठेवला आहे ना त्याच ठिकाणी ठेवा. त्यांना अष्टगंध म्हणजे त्यांची पण पंचोपचारे तुम्ही पूजा करा, फक्त अभिषेक करायचा नाही. आपल्याला मंत्र म्हटले तेच द्यायचे. तर आता मंत्र कोणते मांडायचे ते जरा विसरलं. तर मंत्र हे आपल्याला पहिल्यांदा कसं स्वामी स्तवन म्हणायचं आहे. नित्यसेवा आहे ना तुमच्याकडं, नित्यसेवा असेल तर त्याच्यामध्ये पहिल्याच पानावर स्वामी स्तवन आहेत, स्वामी स्तवन म्हणायचं आहे. नंतर म्हणजे 108 वेळा तुम्ही श्री स्वामी समर्थ मंत्र म्हटलं तरी चालेल, परंतु 11 माळी श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र म्हणा. पण आपल्याला अभिषेक करायचा आहे ना त्यावेळेस एक माळ जरी तुम्ही मंत्र म्हटला तरी चालेल. नंतर पुरुषसूक्त म्हणायचं आहे. पुरुषसूक्त झाल्यानंतर आपल्याला तो फलश्रुती ना त्याला अभिषेक करायचा नाही, कारण तुमच्याकडे जर गळती असेल तरी तुम्ही त्यांनी अभिषेक केला तरी चालेल, परंतु जर तुमच्याकडे गळती नसेल तर तुम्ही चमच्याने अभिषेक केला तरी चालेल. पुरुषसूक्त झाल्यानंतर श्रीसूक्त म्हणायचे, श्रीसूक्त झाल्यानंतर पवनासूक्त म्हणायचे आणि नंतर रामरक्षा एक म्हणायची. हे चार आपल्याला महाराजांच्या अभिषेक करताना म्हणायचे. आणि फलश्रुतीला आपल्याला म्हणजे तीर्थ म्हणजे पाणी टाकायचं नाही, अभिषेक करायचा नाही फलश्रुतीला. हे एवढं तुम्ही लक्षात ठेवा. हे अभिषेक झाल्यानंतर काय करायचं ते अगोदर सांगितलेच. नंतर त्यांची पूजा झाली, नैवेद्य झाला. नैवेद्य झाल्यानंतर स्वामी महाराजांना आम्ही तर तुम्हाला अगोदरच सांगितले, स्वामी महाराजांना या दिवशी काहीही मागायचं नाही, कारण आपल्या घराचं वातावरण हे त्या दिवशी फ्रेश ठेवा. निगेटिव्ह विचार घरात आणू नका, भांडणे तणणे काही करू नका. कारण आपण तर माहिती आहे, आपला जर एखाद्या वेळेस आपल्या घरात जर कोणाचा बड्डे असतो तर आपण किती ती छान असा साजरा करतो. तसंच हा स्वामी महाराजांची जयंती म्हणजेच काय, तर महाराजांचा ह्या दिवशी जन्मदिवस आहे. त्यामुळे तुम्ही आपल्या घराचं वातावरण प्रसन्न ठेवा, कारण महाराज आपल्या घरचे सदस्य आहेत, त्यांना आपल्या घरच्या सदस्यासारखंच ठेवा आणि म्हणजे त्या दिवशी आपलं वातावरण नीट ठेवा. आपण त्या दिवशी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप जेवढा होईल तेवढा करा. आणि तुमच्या घराच्या जवळ जर एखादं केंद्र असेल तर तिथे जाऊन तुम्ही खडी साखर, नारळ, फुलं, अगरबत्ती वाहून आला तरीही चालेल. नसेल तर महाराजांचं अधिष्ठान आपल्या घरी तर आहेच, तुम्ही त्यांचीही पूजा केली तरीही चालेल. एवढीच माझी स्वामी चरणी प्रार्थना. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो, हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.